सर्वप्रथम सर्व पत्रकारांचं मी इथे स्वागत करतो रत्नागिरी नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली आहे आणि ह्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये रत्नागिरी शिवसेनेतर्फे रत्नागिरी नगरपालिकेसाठी नऊ जणांची आम्ही आधी प्रथमता पहिल्या टप्प्यामध्ये जाहीर करत आहोत आज हे सर्व जाहीर करत असताना मी सर्वप्रथम आमचे पक्षाचे नेते यशवंत जाधवसाहेब माझी स्थायी समिती सभापती आणि आत्ता रत्नागिरी जिल्ह्याचे प्रभारी म्हणून नियुक्त झालेले यशवंत प्रमुख यांचं मी इथे स्वागत करतो आज ह्या सभेला उपस्थित माननीय आमदार भयाशेठ सामंत विलासजी चाळकेसाहेब आमचे बंड्याशेठ आमचे दादा शिवपाताई बिपिन बंदरकर स्मितलताई आणि सर्व जे सदस्य आम्ही जाहीर करतो तर त्यांचं मी सुद्धा इथे स्वागत करतो मी सर्वप्रथम महायुतीचे उमेदवार म्हणून जे नऊ जणं जे जाहीर झालेले आहेत त्याच्यात सर्वप्रथम एकनाथजी शिंदेसाहेब आणि माननीय पालकमंत्री उदयजी सामंत साहेब यांचे आभार मानतो की त्यांनी हे आता ह्या सगळ्या नऊ उमेदवार जाहीर करण्यासाठी आम्हाला परवानगी आणि आदेश दिलेले आहेत मी नऊ उमेदवार तुम्हाला आत्ता नऊ उमेदवारांची यादी जाहीर करून सांगतो वाचून दाखवतो सर्वप्रथम प्रभाग क्रमांक दोनमध्ये जागा ब जी आहे सर्वसाधारणसाठी त्याच्यासाठी निमेष विजय नायर प्रभाग क्रमांक तीन जागा जी आहे ती ब सर्वसाधारण राजन रामकृष्ण शेठे प्रभाग क्रमांक पाच अ नामाप्र सर्वसाधारण सौरभ सुरेश मुधुष्टे प्रभाग क्रमांक सात अ नामाप्र गणेश कमलाकर भारती जागा ब जी आहे ती सर्वसाधारण स्त्रीकरता आहे सौ श्रद्धा संजय हळदणकर प्रभाग क्रमांक आठमध्ये ब सर्वसाधारण दत्तात्रय विजय साळवी प्रभाग क्रमांक नऊ अ अनुसूचित जाती सर्वसाधारण विजय गोविंद खेडेकर प्रभाग क्रमांक तेरा अ सर्वसाधारण स्त्री आफरीन उबेद होडेकर आणि जागा बमध्ये सर्वसाधारण सुहेल मोहम्मद साखरकर यांची नावं आम्ही जाहीर करताना आम्हाला खूप आनंद होतोय उद्या सकाळी दहा वाजता महायुतीचे उमेदवार म्हणून आमचे नऊ सदस्य तसेच भारतीय जनता पार्टीने जाहीर केलेले सहा सदस्य आम्ही ह्या सर्व उमेदवारांचे अर्ज नगरपालिकेत आम्ही देणार आहोत त्यासाठी सर्व आमची नेते मंडळी उपस्थित असतीलच पण स्वतः पालकमंत्री सामंतसाहेबसुद्धा उद्या उपस्थित राहणार आहेत आणि जल्लोषात आम्ही ह्या उमेदवारांचं नामनिर्देशनपत्र जे आहे आम्ही पालिकेत सादर करणार आहोत आम्हाला ठाम विश्वास आहे की रत्नागिरी जेवढ्या महायुतीच्या जागा ज्या आहेत त्यांची बोलणी जवळजवळ फायनल झालेली आहेत आणि रत्नागिरी नगरपालिकेत परत एकदा महायुतीचा भगवा पड फडकेल यात आम्हाला तीळ मात्र शंका नाही सर्वांनी जो सामंत साहेबांवर जो विश्वास ठेवलेला आहे इथल्या सर्व जनतेने जो विश्वास ठेवला आहे तो निश्चितच आम्हाला हे जे सदस्य आहेत, जे आहेत नगरपालिकेचे जे नगरसेवक असणार आहेत त्यांच्यावरसुद्धा जनता ठामपणे विश्वास ठेवेल असा आम्हाला विश्वास वाटतो परत एकदा सर्व पत्रकारांना धन्यवाद देतो आणि मी जाधव साहेबांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे